वेगळी चूल. लहान मुलगा उमेश वडिलांशी आणि मोठ्या भावाशी भांडून भरल्या घरातून वेगळा राहायला गेला. या गोष्टीचं शल्य मालतीताईंच्या मनाला खूपच बोचत होतं. आज मोठ्या सूनबाई नातवाला घेऊन माहेरी गेलेली असल्याने नवरा आणि मोठा मुलगा प्रकाश याच्यासाठी रानात पाठवायच्या भाकरी मालतीताई स्वतः थापत होत्या. त्यांनी मागच्या दारी जाऊन उमेशने दोन महिन्यांपूर्वीच जळणासाठी फोडून ठेवलेल्या लाकडांतील पाच-सहा लाकडं घरात आणून चुलीपुढे टाकली.
त्यांनी चुलीतील राख जराशी विस्कटली. रात्रीचा निखारा राखीखाली अजूनही साखर झोपेत होता. त्याला फुंकर घालून जाग आणली. पण तेवढ्याने चुलीचं समाधान होणार नव्हतं. शेणाच्या गवरीचं एक त्रिकोणी खांड घेतलं. त्यावर थोडंसं घासलेट ओतलं, चार थेंब, आणि निखाऱ्यावर ठेवलं. ते आधी तोंडाने मग फुंकणीने निखाऱ्यावर फुंकर घालत असतानाच हो-नाही करत निखाऱ्याने हातमिळवणी केली आणि आधी धूर आणि पाठोपाठ जाळाचा सूर ओवाळायला आरंभ झाला. त्यांनी पहिले परातीमध्ये ज्वारीचं पीठ मळायला घेतलं. आधीच्या सवयीने त्यांनी पाच जणांच्या भाकरीचं कोरडं पीठ घेऊन ओंजळीच्या मापाने घेतलं. मग लक्षात आलं, आता उमेश आणि त्याची बायको आपापली स्वतंत्र चूल मांडून बसलेत. मग रागारागाने दोन माणसांच्या भाकरीचं पीठ डब्यात पुन्हा टाकलं आणि परातीतल्या पिठात पाणी ओतलं. कोरड्या भाजीसाठी त्यांनी सात-आठ वांगी चिरून ठेवली होती. पातेल्यातल्या पाण्यामध्ये काळी पडू नये म्हणून दोन बटाटेही चिरून ठेवले होते. पीठ मळून होईपर्यंत मोठ्या चुलीवर कढई ठेवली आणि आजवर टाकत आल्या होत्या तशाच पद्धतीने भाजीला फोडणी टाकली. उमेशला ही भाजी आवडते, मालतीताईंच्या मनात आलं. कणकेचा पांढरा हात पाण्याच्या तांब्यात बुडवून पटकन विसरला. आणि त्या मनाशी काहीतरी विचार करून लगबगीने उठल्या. त्यांनी आणखी सहा वांगी आणि तीन बटाटे घेतले आणि पटापट चिरून कढईत जास्तीचं वाटण दगडी पाट्यावर सरसर घसरे देऊन वाटलं आणि कढईत घातलं. आणखी दोन जणांच्या भाकरीचं पीठ घेतलं आणि त्यांनी पहिली भाकर थापायला घेतली. चुलीतला जाळ आता वाढला होता. भाजी आता रटरटू लागली होती. बटाटे तर काय लगेच शिजून मोकळे होतात. घरच्या शेतातील वांगी आता मालकिणीच्या चुलीवरही रगेलपणा सोडत नव्हती. मालतीताईंनी मोठ्या चुलीतला थोडासा जाळ तिला जोडून असलेल्या दुसऱ्या चुलीच्या बाजूला केला. या चुलीला वैल म्हणतात गावाकडे. म्हणजे वायली, वेगळी स्वतंत्र तोंड असलेली चूल. भाजी शिजेपर्यंत एका बाजूला मालतीताईंच्या भाकरी भाजून झाल्या होत्या. आता लगेच जरी कोणी जेवायला बसलं तरी गरमागरम भाकरी ताटात घातली असती. उमेश असाच चुलीकडे जेवायला बसायचा त्याचं लग्न होण्याआधी. मालतीबाई आणि प्रल्हादभाऊंना दोन मुलगे आणि एक मुलगी. भावकीत वाटण्या होऊन साडेतीन एकर जमीन पदरात आलेली. त्यावर भागवायचं कसंबसं. आधी प्रकाशचं लग्न जुळवलं आणि त्याच्या लग्नात मिळालेल्या हुंड्यातून लेकीच्या लग्नाचा हुंडा भागवला. पण अर्ध एकर जमीन विकावी लागली ती लागलीच. उमेश शाळाही शिकला नाही आणि शेतातील कामे करायच्या नावाने त्याची बोंब.
कुठल्यातरी नेत्याच्या पक्षाचं काम करायचा. गावात निवडणुका आल्या की गडी गायब व्हायचा. मोटरसायकल साहेबांनीच घेऊन दिली म्हणून घरी आणून लावलेली होती. मालतीबाईंकडून जबरदस्तीने पैसे घेऊन पेट्रोल ओतायचा टाकीत आणि सतत फिरत बसायचा इकडून तिकडे. एकदा तर पोलिसांनी घरात येऊन उचलून नेलं होतं. तेव्हा मालतीबाईंनीच मोहनमाळ गहाण टाकून चौकीतून सोडवून आणलं होतं लाडक्या लेकाला. धाकटी पोरं आईला का प्रिय असतात कोण जाणे. पोराला टाळ्यावर आणायचा एकच उपाय आईबाबांना सुचतो, तो म्हणजे त्याच्या गळ्यात लोंढणं बांधणं. खट्याळ गुरांच्या गळ्यात लाकडाचं जड ओंडका बांधतात तसं, किंवा गाढव पळून जाऊ नये म्हणून त्याचा पुढचा पाय आणि मागचा पाय एकत्र बांधतात. त्याचप्रमाणे उमेशच्या पायात लग्नाची बेडी लागली आणि तो आणखीनच बिघडला. भावाची मुलगी खरं तर सून म्हणून घेणार होत्या मालतीबाई. पण मामाच राजी नव्हता उमेशला पोर द्यायला. मग दूरच्या नात्यातील शिकलेली मुलगी करून आणली कसंतरी जमवून. थोडं खरं थोडं खोटं सांगून. पोरगं आज ना उद्या सुधारेलच की म्हणून. त्याच्या लग्नात मोठ्या मुलाच्या लग्नापेक्षा जास्त खर्च केला आणि त्याच्या सासूरवाडीकडून पहा काहीच मिळालं नव्हतं. नव्या सूनबाई शिकलेल्या, थोरल्या सूनबाईंपेक्षा एक अक्षर जादा होतं तिच्या क्वालिफिकेशनमध्ये. तिला शेतातलं काम करायला रस नव्हता आणि खेड्यातल्या घरात राहण्यातही. खरं तर ती एका शेतकऱ्याचीच मुलगी, पण जरा कुठे तालुक्याच्या गावाला राहायला मिळालं तर ती स्वतःला भलतंच काहीतरी समजू लागली होती. वास्तविक आता घरात चार तरुण माणसं होती. दोघात तीन एकर जमीन, एक बैलजोडी, विहिरीला पुरेसं पाणी, चार गाईम्हशी घेतल्या असत्या, सांभाळल्या असत्या तरी दोन वेळच्या जेवणाला, कपड्यांना त्यांना महाग नव्हती परिस्थिती. पण धाकटी सून उमेशला वेगळं राहायचं म्हणून त्रास देऊ लागली. नव्या घरात आल्यापासूनच. उमेशला आईवडिलांना सोडून जायचं नव्हतं म्हणून तिने त्याला तिच्या माहेरी पळवून नेण्याचा बेत तात्पुरता पुढे ढकलला होता इतकंच. सासरवाडीत कामाला माणूस नव्हताच तसाही. एके रात्री जेवण करत असतानाच उमेश म्हणाला, मला माझ्या वाट्याची दीड एकर जमीन द्या, मी वेगळा राहतो. मालतीबाई, प्रल्हाद, प्रकाश आणि त्याची बायको यांना काही घास गोड लागेना. मालतीबाईंचे यजमान म्हणाले, मी जिवंत असेपर्यंत वाटण्या होणार नाहीत. मी मेल्यावर काय करायचे ते करा. वाटल्यास एक एकर तू तुझा कसून खा, एक एकर मी तुझ्या बहिणीला देणार आहे बक्षीसपत्र करून. प्रकाश मध्ये पडताच उमेश त्याच्यावर डाफरला. धराधरी झाली. बाप, भाऊ, उमेश. उमेशची बायको मात्र दुरूनच पाहत राहिली. पण मालतीबाई मध्ये पडल्या. झटापटीत उमेशच्या हाताचा तडाखा मालतीबाईंच्या दातावर लागला आणि पुढचा एक दात पडला. रक्तबंबाळ झालं त्यांचं तोंड. त्यावर प्रल्हादरावांनी उमेशला कवळा घातला आणि दूर फेकला. आणखी तमाशा नको म्हणून मालतीबाईंनी नवऱ्याला अडवलं. कंदील विझवून गेला पण त्याची काजळी रात्रभर पसरत राहिली. प्रल्हादराव मालतीताईंना सुनावत राहिले, तुझ्या लाडाने येडं झालंय पोर.
सकाळी उमेशने आपलं सगळं सामान गोळा केलं आणि बायकोसह शेताजवळच्या एका पडाळीवर भाड्याने खोली घेतली आणि त्याचं बिऱ्हाड हलवलं. त्याच्या बायकोला आता जरा कुठे बरं वाटलं होतं. आता सात आठ महिने लोटली. त्यांच्या घराकडे नुसती गेली तरी तंगडं मोडून ठेवीन. प्रल्हादरावांनी मालतीबाईंना दमच भरला होता. पण उमेशच्या काळजीने त्यांचाही चेहरा काळवंडला होताच. शिवाय पोरगा वेगळा झाला. गावातल्या लोकांची टोमणी सुरू झाली होती. एक एकरात पिकवणार काय आणि खाणार काय? मजूर मिळत नाही. माळव्याला बाजार कधी असतो तर कधी नसतो. शेतीच्या कामाची सवय नसलेला उमेश आणि काम करायला तयार नसलेली त्याची कारभारीण. करून करतील तरी काय? तिच्या बापाकडून उसनवार करून भागवले काही महिने. मग तुमचं ठीकठाक झाल्याबिगर पोरीला पाठवणार नाही नांदायला म्हणून तिचा बाप तिला माहेरी घेऊन गेला. मालतीबाईंनी दोन फडकी घेतली. एकात नवरा आणि प्रकाशसाठी भाकऱ्या बांधल्या. भाजीसाठी दोन डबे घेतले. शेताकडे जाणाऱ्या रस्त्यावरच्या वळणावरच तर होती उमेश राहत असलेली पडाळ. मालतीबाई आपल्या शेताकडे जाण्याऐवजी आज लेकाच्या घराकडे वळल्या. दार उघडं होतं. उमेश बाजेवर उताणा पडला होता. दार उघडं होतं. आईला आत आलेलं पाहून तो उठून भिंतीला टेकून बसला. पण त्याने आईकडे वर नजर करून पाहिलं नाही. तुला तर ताप आहे उमेश. मालतीबाईंनी त्याच्या कपाळाला हात लावला. ही कुठे दिसत नाही? त्यांनी विचारलं. ही म्हणजे सूनबाई. माहेरी गेली. इथला नीट झाल्याशिवाय येणार नाही म्हणाली. उमेशने अपराधी स्वरात सांगितलं. आईच्या तुटलेल्या दाताकडे त्याला पाहता येत नव्हतं. मालतीबाईंनी जेवणाचं गाठोडं घरातल्या फडताळावर ठेवलं. उमेशच्या हातावर दोन नोटा ठेवल्या. घड्या करून तालुक्याला जाऊन ये दवाखान्यात आणि घरी ये, असं म्हणून डोळे पुसत त्या आपल्या शेताकडे निघाल्या. पण प्रकाशने आणि नवऱ्याने बरोबर हेरलं होतं. गेली असेल लाडक्या लेकाला भेटायला. आणखीन उरलेले दात तोडून घ्यायची हौस आली आहे का? प्रल्हादराव यांनी थेट विषयालाच हात घातला. मालतीबाईंनी मुकाट भाकरीचं गासोडं सोडलं. बाप लेकाचं खाऊन होईपर्यंत त्या खाली मान घालून बसून राहिल्या. रात्रीचे आठ वाजत आले. जेवण आटपून आता झोपण्याची वेळ झाली. सकाळी लवकर उठावं लागतं. शेतात भल्या सकाळीच गेलं तर उन्हाच्या आधी काम होतं. तेवढ्यात मालतीबाईंच्या अंगणात मोटरसायकलचा आवाज आला. उमेश आला होता. आला ते थेट चुलीपाशी जाऊन बसला. आई, जेवायला वाढ, तो म्हणाला. कंदीलची वात विझवण्याच्या बेतात असलेले प्रल्हादराव आणि प्रकाश यांनी डोळे मोठे करून पाहिलं त्याच्याकडे. उमेश म्हणाला, तात्या, वेगळं राहायचं काही तोंडचं काम नाही. मालतीताईंनी विझू पाहणारे निखारे पुन्हा जिवंत केले. फुंकून फुंकून चटचट हालचाली करून भाकरी थापल्या. दुसऱ्या चुलीवर पितळी पातेल्यात दूध तापवायला ठेवलं. उमेशला दूध भाकरी आवडायची कुचकरून खायला. वर गुळाचा खडा टाकायचा. उद्या सकाळी आणून टाकतो बिऱ्हाड आपल्या घरात, असं म्हणून उमेश जायला निघाला. थांब, जाऊ नकोस. रात्र झाली फार. सामान कुठे पळून जातंय होय?
उमेश मालतीबाईंच्या जवळच गोधडीवर झोपला. त्याचं पांघरूण त्याच्या घरात होतं. प्रल्हादरावांनी आपली घोंगडी त्याच्या अंगावर कधीच पांघरली होती. ते उमेशला समजलंसुद्धा नाही. मालतीबाई मात्र रात्रभर जाग्याच होत्या. वेगळं झालेलं चूल आता परत एक झालं होतं. मुलं कितीही मोठी झाली तरी आईवडिलांचा जीव त्यांच्यात असतोच. फक्त ते काहींना ओळखता येत नाही. उमेशही अगदी तसाच होता. नंतर आईवडिलांच्या पुढाकाराने उमेशच्या बायकोला समजूत घालून बोलवण्यात आलं आणि त्यांचा सुखाचा संसार पुढे चालू झाला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.